हे बा, जनतेचा कौल आहे. सगळे खात्रीशीर माणसं फक्त भाजपच्या जवळ आहेत, जसं की ते नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि ही सगळी मंडळी. यांना महाराष्ट्रातील सर्व जनतेने इतका भरभरून कौल दिलाय, इतका दिला की एकही विरोधक महाराष्ट्रात शिल्लक राहिला नाही. आता राहिला नाही म्हणा किंवा ठेवला नाही म्हणा, पूर्ण राज्याच्या चाब्या या भाजपच्या हातात दिल्या. आता दिल्या म्हणा किंवा गेल्या म्हणा, यांचं एक सुद्धा काम, एक पण काम मला पटलं नाही बाबा. आणि माझ्यासारखे कदाचित तुम्ही पण असाल, पण आता आपलं कामच नाही असंच दिसत आहे. आता करोडो रुपये खर्च करून, एवढ्या जाहिराती करून यांनी ही जाहीरनामे छापले. या जाहीरनामातल्या गोष्टी त्या फताल्या जरी पूर्ण केल्या ना तरी maharashtra भरभरून पावल. आता हे जाहीरनाम्यात लिहिलेलं आहे, काय लिहिलं आहे बघू आपण, सांगतो तुम्हाला. जाहीरनाम्यात लिहिलंय की लाडक्या बहिणींना दरमहा 2100 रुपये म्हणजे वर्षाला 25,200 रुपये मिळणार. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. शेतकरी सन्मान निधी 12,000 रुपये होता म्हणते, त्याच्यावरून 15,000 रुपये झाला. आणि MSP 20% भावावर योजना म्हणून प्रत्येक गरिबांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. भाजप अन्न सुरक्षा आणि हक्काचं घर देणार आहे. वृद्धांना पेन्शन मिळणार आहे. 1500 रुपयावरून 2100 रुपये वृद्धांचं पेन्शन होणार आहे. महागाईपासून दिलासा मिळणार आहे. राज्यातल्या जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर राहणार आहेत. तसेच 10 लाख विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन आणि 25 लाख रोजगार निर्मितीसाठी खर्च करणार आहेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासाला नवीन दिशा मिळणार आहे. 45,000 गावात पांदन रस्त्याची बांधणी होणार. अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये वेतन आणि विमाचं संरक्षण सुद्धा मिळणार. वीज बिलात 30% कपात होणार. सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार. वीज बिल माफ होणार. 2028 पर्यंत maharashtra 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणार. माझ्या अभ्यासानुसार याला 25 वर्ष लागतील जवळपास. सरकार स्थापनेनंतर 100 दिवसाच्या आत व्हिजन maharashtra 2029 सादर करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचा व्हिजन बदलणार. बरं. मेक इन maharashtra राज्याला फिनटेक आणि AIची राजधानी नागपूर, पुणे, नाशिक अशा शहरांमध्ये एरोस्पेस हब बनवणार. आता या AIनी रोजगार येणार की जाणार हा भाग वेगळा. खतांवरील SGST कर परत मिळणार. सोयाबीनला प्रति क्विंटल किमान 6,000 रुपये भाव मिळणार, म्हणजे कमीत कमी 6,000, जास्तीत जास्त त्याच्यावर कितीही होऊ शकतो. बरं झालं इथं दिलेलं नाही, नाही तर 60,000 वगैरे लिहिलं. 2027 पर्यंत 50 लाख महिलांना लखपती दीदी बनवणार. 500 बचत गटाचे क्लस्टर आणि अशा क्लस्टरसाठी 100 कोटींची फिरता निधी देणार. अक्षय अन्न योजनेद्वारे कमीत कमी गटातील कुटुंबांना मोफत अन्नधान्य मिळणार. आणि हे खूप असं झन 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 मराठा सोडून सगळ्या गोष्टी याच्यात आहेत. बरं, हे ठीक आहे, हे भाजपच होतं, याच्यात मराठा नसतील, पण लोकसभेला आपण एवढं सहकार्य केलं, एवढ्या सीटा निवडून आणल्या महाविकास आघाडीच्या, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा मराठ्यांचा कुठेच उल्लेख केला नाही. ह्याचा रोष कदाचित आज मराठ्यांनी महाविकास आघाडीवर काढला असं चित्र आहे. आत्ताच आपण जाहीरनामा पाहिला, दोघांच्याही जाहीरनाम्यात आपलं कुठंच काही नाही, मराठ्यांचं धोरण कुठंच नाही. हा जो भाजपचा जाहीरनामा आहे, माझ्या मते या भाजपचा इतिहास असा आहे, हे सगळे चुनावी जुमले,
15-20 लाख रुपए यूं ही मिल जाएगा।
ये जुमला है, जुमला है। ये भाषण देने का एक तरीका है, एक जुमला है।
म्हणजे सगळ्या फुसाड्या, हे काय पूर्ण होत नसतात, पण बरंच काही आहे जे होऊ शकतं. काय होऊ शकतं आता पुढं पुढं पाहूच. तुम्हाला कालच्या निकालाबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. वाटलं पटलं तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मी हे काम कुठल्या लाईकसाठी पैशासाठी करत नाही. या चॅनलवर अनेक रिपोर्ट क्लेम आल्यामुळं हे चॅनल मॉनिटाईजसुद्धा होऊ शकत नाही. पण इकडे हे जे तुमची 25,000 लोकांची जी शक्ती आहे ना, ह्या सबस्क्रायबर लोकांचा जो बेस बनला आहे, म्हणून तुमच्यासाठी तुमच्यासोबत चर्चा होत राहावी हा प्रामाणिक उद्देश आहे आणि म्हणूनच एवढा प्रपंच. आता बघा, आता 10 वर्ष झाली सगळीकडे नुसता सत्यानाश दिसतोय. महागाई, बेरोजगारी, अनेक समस्यांनी त्रासलेले लोक पाहिले, ईडीच्या नोटीसला घाबरून पळणारे नेते पाहिले, सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट पण पाहिला आणि सरकारी तिजोरीत खडखडाट असून सुद्धा इलेक्शनमध्ये कोटीनं पैसा पाहिला, विपक्षाच्या रॅलीत प्रचंड गर्दी आणि या फेकू साहेबाच्या सभेत सगळ्या खुर्च्या रिकाम्या पाहिल्या आणि एवढं सगळं होऊन सुद्धा जिंकतो तो फेकूच. हे कसं शक्य आहे? शेतकरी नाराज, विद्यार्थी नाराज, बेरोजगार तरुण नाराज, सुशिक्षित नोकरदार नाराज, वारकरी नाराज, सगळा मराठा समाज नाराज. उरला प्रश्न लाडक्या बहिणीचा, तर ती सुद्धा नवऱ्याला विचारल्याशिवाय मतदान करत नाही. तर एवढं सगळं असताना प्रत्येक सभेत विरोधकांच्या खुर्च्या रिकाम्या आणि त्या विपक्षाच्या सभेत बसायला सुद्धा जागा नाही. सर्व मराठी न्यूज चॅनलवाल्यांनी त्या यूट्यूबवर घेतलेले ते पोल जर तुम्ही बघितले तर त्यात महाविकास आघाडी आणि तेही 70 ते 80% महाविकास आघाडी येणार असंच चित्र होतं. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा तरीही त्या महायुतीला, त्या भाजपला एवढं मतदान मिळणं आणि ते दाखवणं म्हणजे हे झोल नाही तर काय आहे? म्हणजे असाच जर झोल करायचा असेल तर इथून पुढे लोक मतदान करतील का? त्यापेक्षा राजेशाही घोषित करायला काय हरकत आहे? कशाला उगाच जनतेचा खर्च वाया घालवायचा, सरकारचा खर्च वाया घालवायचा. आता ती लोकशाही संपली की राहिली, त्या EVM वर दोष द्यायचा का? तर याची उत्तर माझ्याकडे नाही बा, कारण हे भयानक विचित्र आहे, भयंकर आहे, गोलमाल आहे. बघा, shivsena भाजप पक्की युती असताना स्वतः बाळासाहेब ठाकरे, ते प्रमोद महाजन साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब, एकनाथ खडसे साहेब असे संघटनेतील जबरदस्त नेते असताना अशी कधीही कामगिरी झाली नाही, एवढं बहुमत कधी कोणाला मिळालं नाही. आणि ती आता आज एकाएकी अचानक अशी कुठल्या चमत्कारानं झाली, आणि ते बी ते बेसुमार ते टीनपाट नेते त्याच्या जोऱ्यावर. सगळं अत्यंत संशयास्पद आहे आणि गोलमाल आहे.
maharashtra त फिरून वातावरणाचा अंदाज घेतलेल्या कोणालाही निकाल अजिबात पटणार नाहीत. 40 गद्दार घेऊन गेलेल्या माणसाचं संख्याबळ 60वर कसं जाऊ शकतं? शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या इतक्या कमी जागा आणि पक्ष पळवणारे दोन्ही सुपात, कुणाला आणि कसं पटले? मोदी मॅजिक संपलेली असताना, मोदी शहा यांच्यावर maharashtra तून पळून जाण्याची वेळ आलेली असताना इतक्या सुमार कुवतीच्या नेत्यांनी राज्यात आजवर कधीही न झालेली एवढी भाजपची ऐतिहासिक कामगिरी एकट्यानंच नोंदवली आहे. अरे ब्रह्मदेवाचा बाप आला तरी हे कोडं सुटणार नाही. आता कदाचित उगाच त्या RSSचं नाव पुढं करतील, पण मग त्या झारखंडमध्ये ते संघटन चाललं नाही का? आत्तापर्यंत त्या भाजप, RSS आणि त्या गोदी मीडियाच्या एका तरी माईचा लाल नाही असं होईल असं सांगितलं होतं का? काही ते चॅनलच्या चाटुकाराच्या अंगात फेफरे भरले आता. गद्दार maharashtra द्वेषे यांनी स्वतः तुरुंगात जाण्यापासून वाचवण्यासाठी आणि अदानीला तुरुंगात जाण्यापासून वाचवण्यासाठी केलेलं हे काहीतरी जबरदस्त झालझोल आहे. ते नेमकं सांगता यायचं नाही, पण हा maharashtraला मराठी माणसाला न पटणारा कौल आहे. हे maharashtraचे जनमत नक्कीच नाही आहे. चौकीदार चोरानं तडीपाराला हाताशी धरून काहीतरी जबरदस्त गेम केला आहे. त्या EVMकडे बोट दाखवता येऊ नये म्हणून त्या झारखंडमध्ये भाजप हातानं संपवली. अरे तिथं तर उलट वातावरण सत्तेविरोधात होतं. आता हे maharashtra द्वेष्टे मुरारजी प्रवृत्तीचे राक्षस maharashtraच्या मातीतील फितूर गद्दारांना हाताशी धरून मुंबईचा लचका तोडणार, maharashtra गुजरातला आणि अदानी अंबानीला गहाण टाकणार, मराठी माणसाला भिकेला लावणार. कौरवांच्या सेनेनं maharashtraचा विश्वासघात केला आहे. स्वाभिमानाची आणि मुंबई maharashtra वाचवण्याची लढाई मराठी माणूस हरला आहे, याचा अतीव दुःख, अतीव वेदना होत आहेत आणि ह्या वेदना कायम राहणार. काही झालं तरी मी सत्याची खरी बाजू प्रामाणिकपणे लावून धरणार, कारण माझे आदर्श manoj jarange patil आहेत. भावांनो, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मांडा. चॅनल वाटलं पटलं तरच सबस्क्राईब करा. सहकार्य करण्याची इच्छा असेल तर खाली UPI ID दिलेला आहे. माझ्या विचारांशी सहमत असाल तर हा व्हिडिओ पुढे शेअर करा. भेटू लवकरच. जय शिवराय.